हे काय जातीवादी आहो तुम्ही? डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? ज्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही? छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय. अरे असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, तुम्ही बोलत का नाही ते सांगा. एक तीन लाख दिले पाहिजे, शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर देतोय आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं मत नाही पाहिजे का तुम्हाला? ज्या शेतकरी शेतमजुराचे मत नाही पाहिजे? ते तुम्ही शहरात बांधलं तर अडीच लाखाचं घर. कित्येकदा बोलायचं सभागृहामध्ये, अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी नो ते फुटायला लागली, क्रॅक झाली. ते पा
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
काहीतरी एक लाख लोकांना घर देणार होतोय. आता एक लाख लोकांना घर देताना एक लाख छत्तीस हजाराचं घर देतोय आपण. मला वाटतं आत्राम साहेब, तुम्ही ग्रामीण भागातून येता, एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये? तालिका अध्यक्ष सांगा बरं. तुमचा तुमची खुर्ची दोन तीन लाखाची आहे, तुम्ही ज्या चेअरवर बसले ते. म्हणजे मला हे समजत नाही काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? सरकारच्या म्हणतोय. मला एक सांगा का सव्वा लाखात घर कसं होतं? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही?
अंगणवाडीची इमारत साडे अकरा लाख रुपये आणि घराला त्याच्यात
अरे हे हे बदलायला पाहिजे सावे साहेब. अहो तुम्ही एक सांगा, एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय. कोणी असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा. एक तीन लाख दिले पाहिजे, शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर देतोय आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं मत नाही पाहिजे का तुम्हाला? आमच्या शेतकरी शेतमजुराचे मत नाही पाहिजे? म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर अडीच लाखाचं घर. कित्येकदा बोलायचं सभागृहामध्ये, अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी नो भिंती फुटायला लागली, क्रॅक झाली. ते पा शिवाजी महाराजच्या खाली क्रॅक होऊन राहिली. बोलता बोलता हे सगळे सभासद बोलून बोलून थकून राहिले. पण शहर वाले को ढाई लाख और गाव वाले को सव्वा लाख. वाह बेवा. ते गुलाबराव तुमचा पाणी पुरवठा विभाग आहे तसाच आहे. टेंब लावायला पाहिजे, टेंब. शहरवाल्याला तुम्ही पंच्याहत्तर लिटर पाणी देताय आणि गाववाल्याला पन्नास लिटर नाही देत. पंचावन्न, पाचच जास्त ना. मग शहरवाल्याले अति अवर्ग नगर महानगरपालिकेले सव्वाशे लिटर देताय. मग सव्वाशे लिटर देता, पोट मोठं आहे काय मोठं आहे, काऊन पाणी तेले जास्त देता? आम्हाला उत्तर पाहिजे.
आणि स्लम आलेले पंचेचाळीस. हे काय जातीवादी आहो तुम्ही? एवढा जातीवाद तर दोनशे दीडशे वर्ष अगोदर नव्हताय. म्हणजे तुम्ही ग्रामीणवाल्याला फालतू समजताय. मी तुमच्या गावात आलोय गुलाबराव, मी तुमच्या गावात येऊन सभा घेईन की गुलाबराव होने के बावजूद भी गांव वाले को पचास पंचावन लीटर पानी क्यों मिलता है और शहर वाले को सव्वा सव्वा सौ लीटर पानी क्यों मिलता है? हम आपके गांव में आएंगे, वहां आकर चिल्लाएंगे फिर. बिलकुल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हा जो विषमतेचं बीज आपण पेरतोय ते तोडलं पाहिजे, हा गंभीरतेनं घेतलं पाहिजे. हे विषमतेचं बीज तोडणार नाही तुम्ही अध्यक्ष महोदय. म्हणजे आम्ही काम करायचं, कष्ट करायचं, तो कलेक्टर तीन लाख रुपये महिना घेतोय, काय ताकद आहो? कोणता कलेक्टर चांगलं काम करतोय? एक दोन कलेक्टर सोडले तर फक्त खुर्चीवर बसून पगार घेतोय, कलेक्शन करतोय. बिलकुल करेक्ट नवलजी, हम तुम हमारे साथ में. आता तुम्ही म्हणता स्किल आहे, स्किल आमच्यात नाही का? आमचा शेतकरी चार बैल घेऊन तास सरळ काढतं, चार बैला सोबत घेऊन दोन बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय, दोन बोटावर बी टाकतंय, स्किल नाहीये. ते वडर समाजाचे लोक दगड फोडतंय, त्याला सांगायचंय चार इंच काढ, दोन इंच काढ, फोर्टी काढ, एटी काढ, काढत नाही वडर समाजाचा पोरगा. स्किल वर पैसे कुठे आहे अध्यक्ष महोदय? लूट हो रही है हिंदुस्तान के अंदर, कोई बोल नहीं पा रहा इसमें. यावर लक्ष द्यावं लागेल, याचं चिंतन मंथन करावं लागेल. काही लोकांच्या घरात भरपूर पैसा चालला, काही लोकांच्या घरात काही पैसा जात नाही. आणि म्हणून ते विचार आपल्या धनगर समाजाचे बांधव आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय, तुम्ही जमीन घ्यासाठी पैसे दिले, किती खर्च केले सावे साहेब? एक खडकू खर्च केला नाही. त्यांच्या मेंढी पालनसाठी तुम्ही दरवर्षी मी त्या बजेटमध्ये पैसे पाहतोय, त्या बजेटमधला एक खडकू खर्च करत नाही तुम्ही. म्हणजे तुम्ही फक्त धनगर समाज, हे पहा एक लाख कोटी दिले तुम्हाला, खर्च किती केले हो धनगर बांधवांसाठी? जमीन घ्याले एक जमीन घेतली नाही धनगर बांधवांसाठी. तो बिचारा भटकता राहतं इकडे तिकडे, ते फॉरेस्टवाले पकडते, त्याला चाराला जमीन नाही आहे, कोण लक्ष देणार आहे? तुम्ही त्याचं नेतृत्व करताय, तुम्ही नेतृत्व खळाळ उभे राहिलो पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास करून आभार मानतोय. ओबीसीचे एवढे मंत्री झाले, एकही घरकुल योजना ओबीसी साठी आणली नाही. आजकाल काय लोक शिव्या देताना पहिले मुसलमानाला जास्त शिव्या देत आहे, नंतर आलं का बामणांना देत आहे, उठला सुटला का मराठ्यावर देत आहे.
आता ते देवेंद्र फडणवीसचं नाव बदनामच केलंय आपण त्यांचं, पण त्यांनी योजना दिली ना. मी त्यांच्या आम्ही पाठपुरावा केला, सांगितलं आणि त्यांनी ती योजना केली. अध्यक्ष महोदय, जे चांगलं आहे आम्ही चांगलंच बोलतोय. आणि मी काहून असं का बरं घाबरायचं? आम्ही का तिकीट मागायला यायला लागते का सावे साहेब तुमच्या पक्षाकडे? काही गरज नाही आम्हाला, आमची परमानंट तिकीट आहे गुलाबराव. आणि त्याच्यामुळे आम्ही हे बोलायचं धाडस करतोय. मागून आमचे आमदार म्हणत मी नाव नाही सांगत, असंच बोलत जा म्हणे, तुमचं बरं आहे म्हणजे तुम्हाला काही आम्हाला बोलता नाही येत म्हणे. मी म्हटलं मला सांगत जा ना, तुम्हाला जे बोलता येत नाही ते मी बोलत जाईल. अध्यक्ष महोदय, धनगर समाज बांधवांना आपल्याला काहीतरी मेंढी पालनसाठी त्याच्यासाठी मदत केली पाहिजे.